Mandesh Majha subscribe करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा.
श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचा एकशे दहावा पुण्यतिथी महोत्सव येत्या बुधवारपासून सुरू होत असून सहा जानेवारीला पहाटे समाधीवर गुलाल पुष्पांचं उधळण होणार आहे. या महोत्सवानिमित्त गोंदवल्यातील समाधी मंदिर विविध कार्यक्रम सुरू राहतील. येत्या बुधवारी पहाटे विश्वस्तांच्या हस्ते पूजनाने श्रींच्या पुण्यतिथी महोत्सवाला सुरुवात होईल. त्यानंतर स्वयंपाकगृह व गोशाळेतील गायींचे पूजन करण्यात येईल. कोठी पूजनानंतर पुण्यतिथी महोत्सवातील विविध कार्यक्रम सुरू होतील. या दरम्यान रोज सकाळी श्रींच्या पादुका व प्रतिमेची पालखी मिरवणुकीची ग्रामप्रदक्षिणा होईल. ब्रह्मानंद मंडपात बुधवारी उल्हास कशाळकर यांचे गायन तर अभय घांगरेकर यांचे कीर्तन होणार आहे. गुरुवारी मकरंद देशपांडे यांचे गायन व हर्षद बुवा जोगळेकर यांचं कीर्तन. शुक्रवारी शर्वरी अरगडे यांचे गायन व श्रेयश बुवा मिलिंद बडवे यांचं कीर्तन. शनिवारी संपदा माने यांचे गायन व सुहास बुवा देशपांडे यांचे कीर्तन. रविवारी राजेश्वरी देशपांडे यांचे गायन व राजेंद्र मंडेवाल यांचे कीर्तन होईल. सोमवारी एक जानेवारीला रघुनंदन पणशीकर यांचे गायन व विश्वास बुवा कुलकर्णी यांचं कीर्तन होईल. मंगळवारी राहुल देशपांडे यांचे गायन व रामनाथ बुवा अय्यर यांचे कीर्तन. बुधवारी मंजुषा पाटील यांचे गायन व सदानंद गोखले. गुरुवारी केतकी माटगावकर व रामदास आचार्य यांचे कीर्तन. शुक्रवारी महेश काळे यांचे गायन व विलास गरवारे यांचं कीर्तन होणार आहे.
श्री अनंता मधुसूदना मधुसूदना श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायणा पद्मनाभा नारायणा पद्मनाभा नारायणा पद्मनाभा नारायणा पद्मनाभा नारायणा पद्मनाभा Narayana Padmanabha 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 Narayana.